प्रेक्षकांनी तरी अशा पिक्चरांना साथ देऊ नये. जेवण फक्त पहिले तीन दिवस मिळालं आम्हाला. फालतूगिरी नाही करायची, करायचे फालतूगिरी ते मजबूत फालतूगिरी करायची.
हां.
पहिले प्रयोग असे तिकिटे वाटले आम्ही.
फिल्मी मराठीच्या रसिक प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. मंडळी, चित्रपट क्षेत्रामध्ये असे काही कलाकार असतात जे प्रेक्षकांच्या मनात कायम असतात. त्यांच्या अभिनयामध्ये अगदी सहजता असते आणि त्यांच्या हास्याने इतरांच्या चेहऱ्यावरही हसू फुटतं. आज आपण अशाच बहुगुणी कलावंताला भेटणार आहोत, ज्यांचं नाव आहे अभिनेते चेतन दळवी, ज्यांनी दिग्गजांबरोबर अनेकानेक भूमिका साकारल्या. चित्रपट, नाटक आणि मालिका या माध्यमातून रसिकांच्या मनावर छाप उमटवली. चला तर मग भेटूया ज्येष्ठ अभिनेते चेतन दळवी यांना.
नमस्कार.
कशा आहात?
बरं आहे.
मध्यंतरी तब्येत बरी नव्हती असं ऐकलं.
हो, मध्यंतरी मला ब्रेन स्ट्रोक झाला होता, म्हणजे बावीसमध्ये.
अच्छा. हां.
ते बरे व्हायला दोन तीन वर्ष लागतात.
हो ना.
हां, ते आता सगळं बंद व्हाय म्हणजे काय त्याला म्हणतात, त्याचं सगळं गेली ती सगळी.
हां. गेलं ना. हां.
हां, तर आता मी मस्त आहे, आता मी परत सुरू करेन.
व्यवस्थित. हां. अच्छा.
हां.
प्रेक्षकांनाही तुम्हाला बघायला आवडणार आहे.
<laughs>
सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की आपली सुरुवात कशी आणि कुठून झाली?
हां. सुरुवात माझी झाली म्हणजे बालनाट्यापासून माझी सुरुवात झाली.
अच्छा.
इंद्राचा असं नारदाची शेंडी हे रत्नाकर मतकरींचं बालनाट्य, त्यातपासून माझी सुरुवात झाली.
हां.
अजय वडाकर होता त्यात, त्यांनी ते सुरू केलं होतं, त्यांनी डिरेक्ट केलं होतं ते.
हां.
नंतर सुमुखी पेंडसे, राकेश सारंग, मी आणि एक दुसरी मुलगी, तीच मला नाव आता आठवत नाही, ती आम्ही चौघं होतो.
हां.
चांगली टीम होती. तशी सुरुवात झाली. नंतर तंबूत शिरलेला उंट हे नाटक केलं मी, त्यात सगळे आत्माराम भेंडे होते.
हां.
नंतर रुही होती, मी होतो, आणखीन आणखीन शिरीष होता एक, तो चांगला होता काम करायचा.
अच्छा. हां.
आनंदा नांदोसकर होता, सगळे आम्ही होतो.
हं.
ते नाटक झाल्यानंतर तिसरं जे नाटक मला मिळालं ते म्हणजे टोरटो.
हां, ते अतिशय गाजलं.
हां, ते जे मिळालं नाटक, त्या नाटकापासून जे सुरू झालं मग मागे वळून नाही बघितलं.
हां. मागे वळून. हो.
<laughs> पण ते नाटक मस्त होतं.
त्या नाटकाच्या काय आठवणी सांगाल?
तर त्याच्यानंतर हे झालं, टुरटूर सुरू झालं.
हं.
टुरटूर सुरू झाल्यानंतर म्हणजे आम्हाला तसं वेळ नव्हता.
हो.
म्हणजे नाटक जे सुरू झालं आणि सुरुवातीला असं होतं की काय नाटक आहे, कशाला करतायत ही पोरं, असं होतं.
हां. हं. हं.
सुरुवातीला नाटकाला किती म्हणजे आम्ही असं काय रस्त्यात कोण भेटतं, काय करतोय, कुठं कुठं चाललं तू, नाटकाला चाललं, प्रयोग आहे, तू काय सांग काय करतोय, काय नाही तर चल मग, असे ते तिकीट वाटायचो त्याच्यात.
हं. अच्छा.
पहिले प्रयोग असे तिकिटे वाटले आम्ही.
बरं.
म्हणजे काहीतरी पहिले पंधरा वीस शो असे, आणि एक शो आमचा इथे होता वाटतं रवींद्रला. आणि काय, आणि आम्हाला वाटलं तेव्हा आमचं नाटक हिट होणार, आणि नंतर जे पकडलं नाटक मग आम्ही मागे बघितलं.
आजही त्या नाटकाची आठवण येते.
हां, आता पुरुषोत्तम बेर्डेला पारितोषिक मिळालं, प्राईज मिळालं, त्यात हे दाखवलं होतं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
मला बोलवलं, मला तब्येत बरी नव्हती म्हणून मी गेलो नाही, पण मस्त के-, केलं.
अच्छा.
आठवणी म्हणजे आता इतकी वर्ष झाले आठवण आता म्हणजे काय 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 असं पण आठवावं लागतं. हो, पण तेव्हा म्हणजे असं होतं की आम्ही जायचो, म्हणजे आम्ही जायचो बादशासाठी जायचो सगळीकडे.
अच्छा.
हा, इतकी म्हणजे इतकी कंपनी होता, मग लोक मॅड होते
हां. हो. <chuckles>
इतकी, म्हणजे कुठे कुठेही म्हणजे आम्ही नाटका नाटकांमुळे आम्ही कुठे कुठे नाही शो केले असे नाही, सगळीकडे शो केले.
अच्छा.
पण मस्त मजा आली ती करताना.
नाटकात तर तुमचं तुम्ही खूप कामं केलेली आहेत.
हो, नाटकाचा
पण पहिला चित्रपट कुठला?
पहिला चित्रपट माझा गंमत जम्मत.
अच्छा, गंमत जंमत.
हो,
काय सांगाल त्याबद्दल? <chuckles>
गंमत जम्मत माझा पहिला चित्रपट.
हां.
तो म्हणजे कसं झालं की सचिन आला होता, त्याला वर्षा उसगावकरला भेटायचं होतं.
अच्छा. हां.
तर त्या टायमाला ते जरा भेटायला जायचं नाही, हा सुधीर भट.
अच्छा. <chuckles>
तर मला बोलला काय, तर म्हटलं तू जा, मी आणतो तिला बरोबर.
हं.
त्यांचं सुरू झालं म्हणजे का-, काम करायचं. नंतर मग मी नंतर आमचा जो ग्रुप होता सगळा, लक्षा, सचिन, नंतर बिपिन वरटी होता एक, तो नंतर अशोक सराफ, सगळे असे मोठे ग्रुप होता आमचा मोठा.
हं. हं. हां.
सचिन कडे काय असेल तर लगेच मला फोन करणार तो. असा आमचा मोठा ग्रुप होता एक.
हं.
आता काय, आता काय राहिलं नाही.
अ, तुम्ही सत्तर ऐंशी चित्रपट केले आतापर्यंत. तेव्हाचे चित्रपट आणि आत्ता चित्रपट काय सांगाल थोडक्यात?
मग तेव्हाचे चित्रपट साध्या स्टोरीज होत्या आणि कॉमेडी जरी असली तरी एवढंच.
हो.
आता म्हणजे असं वाटतं की कुठे हां आता आलो, पिक्चर बघितला, बस झालं.
पूर्वीचे चित्रपट आतापर्यंत लक्षात आहे आणि आत्ताचे गेल्या आठवड्यात झाले तरी ते पुढच्या आठवड्यात आठवत नाहीत.
हां, आताचे चित्र नाही आहे, नाही आहे. काय असतं त्या टायमाला ज्या ही कथा जी असते, गोष्ट ती एवढी जरी असेल ना तरी ती नंतर वाढवायला सगळं टाकतात एक एक.
हां. हां, गोष्ट. हं. <chuckles>
ते जे होतं ते टाक ते टाकायचे, जे लिहायचे चांगलं, ते तो जे होता ना तो अगदी सिम्पल होता.
हां. हो. प्रत्येकाच्या मनाला भिडेल असं.
आता काय भिडेल असं होता.
हां.
आता मी करतोय मी करतोय हे लोकांना आवडलं पाहिजे, हे असं केलं पाहिजे, त्याच्यात ती लोकं मारतात.
हां.
बघा ना आता तर कुठला पिक्चर चाललाय काय, आता हल्ली काय विचित्रच झालं आहे सगळं. कधी वेगळं दाखवायचं करून एक नाही पटत.
सर, तुम्ही अनेक दिग्गजांबरोबर काम केलेलं आहे. अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, त्यांच्याबद्दलच्या आठवणी सांगा.
लक्षाबरोबर काम केलं म्हणजे त्याच्याबरोबर तर मी नाटकात तर होतोच, सिनेमात त्याच्याबरोबर होतो मी.
हं.
त्याचं म्हणजे असं होतं की बरोबर जो कलाकार असेल त्याला तो साथ चांगली द्यायचा, आणि बरोबर असेल तर सांगायचा हे करू नका, हे असं कर, हे कर, ते कर, असं सांगायचं.
हं.
तो नंतर मी एक नाव त्याचं घेतो म्हणजे विजय चव्हाण एक होता, आता नाही येतो, पण तो एक मस्त होता.
हां. हो, हो. नाही येत ते. हां.
तो आमच्यासारखाच होता. काही गोष्टी अशा असतात ना की हा हा ना हा हा म्हटलं की तो आमच्यासारखा झाला. म्हणजे लक्ष्मीकांत तसा, विजय चव्हाण तसा, मी एक तसा, नंतर अशोक सराफ एक.
हं.
अशोक सराफचं असं होतं की त्याला फक्त सगळं कळायचं, त्याला असं बघायचं काय बघायचं आम्हाला कळायचं का ह्याला हे हे आपल्याकडनं पाहिजे, ते दिलं का तो खुश.
हं. <chuckles>
म्हणजे फालतूगिरी नाही करायची, करायचे फालतूगिरी ते मजबूत फालतूगिरी करायचे, कामाच्या वेळ काम करायचं.
हां. कामाच्या वेळेस काम. हां.
आणि त्याला असं आहे की कामात असं आंडूपांडूगिरी किंवा असं काहीतरी केलं तर चालायचं नाही.
हं.
कामात चोख ठणकावून द्यायचं बस, नंतर तू काही कर.
परफेक्ट.
तसं त्याचं एक होतं. सचिनचं एक असं असायचं की तो पिक्चर करताना पिक्चरबद्दल तो बोलायचा, असं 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 तेवढंच, बाकी नाही काय. पण ते इतके हे होते, हे करतो म्हणजे हेच करतोय मी, हे हे करतोय, नंतर काय बोलायचं नंतर बोलूया आपण.
बरोबर.
त्यामुळे त्यांच्यावर राहिल्यामुळे आम्हाला पण त्याची सवय झाली.
तुम्ही अनेक चित्रपट केले. तुमच्या लक्षात राहणारा चित्रपट आणि एखादी भूमिका.
लक्षात राहणारे चित्र माझे कसे आहे, माझ्या आयुष्यात टर्निंग पॉईंट बरेच याने दिले आहे. फेकाफेकी एक पिक्चर आहे, नंतर दादा कोंडकेंचे पिक्चर दोन मी केले ते आहे.
अच्छा, हां.
असे माझे चार पाच पिक्चर, तो तो एक पिक्चर होता. असे मी पाच सहा पिक्चर केले, पण ते असे केले की अरे हे हे काहीतरी वेगळे केले, हे ह्याने काहीतरी वेगळे केले म्हणून लोक बघायला यायचे ते पिक्चर.
हां. हं. बरोबर आहे. तुम्ही विनोदी भूमिका खूप केल्या आणि गंभीर भूमिकाही केल्या.
हो हो.
तुम्हाला कुठल्या जॉनरमध्ये काम करायला आवडतं?
<laughs> जॉनर असं नाही, गंभीर करायचं किंवा विनोदी करायचं असं असं नाही, भूमिकेत काहीतरी गम पाहिजे.
हां, भूमिकेत गंभीरता असायला हवी.
हां हां मग ती एक तर मी केलं होतं, त्यात पाच मिनटाचा रोल केला होता.
<chuckles>
त्या पिक्चर पाच मिनटं फक्त मी एकटाच होतो अख्ख्या पिक्चरवर. ते लोकांना आवडलं ते पाच मिनटं, आणि काही नाही, फक्त काम करायचं असं सगळं फिरत असतो का, आणि ते लोकांना आवडलं.
तुम्ही खुर्ची सम्राटमध्ये पण काम केलंय.
हो, मकरंदवर काम केलं.
हां, खुर्ची सम्राटमध्ये त्याची आठवण काय सांगाल?
मकरंदवर काम करताना मजा येते. आणि आम्ही दोन पिक्चर केले. एक जो मी सांगतो पिक्चर तो अकलूजला केला होता, खुर्ची सम्राट.
हां.
हे दोन पिक्चर आम्ही केले, पण जबरदस्त केले म्हणजे. आणि त्याचं कसं आहे की काय स्टाईल जी आहे ना ती कुठेतरी अशी बरोबर मॅच झाली पाहिजे.
<chuckles>
ती मॅच झाली का बरोबर माणूस जातो पुढे.
हो, <chuckles> स्वभाव जुळले पाहिजेत.
हां, स्वभाव जुळले पाहिजे.
नाही का?
काळ बदलला म्हणण्यापेक्षा काय असतं की एखादा पिक्चर आला, तो पिक्चर जो करतो ना तो बरोबर गणिताने करत करत असतो. हे हे घेतले हे बरोबर, हे क्लिक होणार, हे चालणार. तो चालल्यानंतर दुसरा जो पिक्चर करतो तो त्याच्या डोक्याने करतो, असं केलं पाहिजे, ते ते केलेलं आहे, असं केलं तसं केलं, आणि तो पिक्चर नेमका पहिला पिक्चर असतो तो बऱ्यापैकी चालतो.
हं. हां. <chuckles>
तो चालला का सत्यानाश करतो.
<chuckles> आत्ताच असं चाललंय का?
आता मध्ये होतं, आता आता चाललंय की ना माहीत नाही, पण असंच आहे बहुतेक.
<chuckles> आता भविष्यामध्ये एखादी भूमिका करावीशी वाटली तर कोणती कराल? सारखं वाटतं.
असं आपल्याला फार वाटतं आपलं हे राहिलं ते राहिलं ते राहिलं ते राहिलं सगळं ठीक आहे, पण ते तसं आपल्यालाच पाहिजे, ते आपल्याला मिळायला पाहिजे. ते मिळतंच असं नाही.
मिळेल ना, तुम्ही सांगा फक्त, मिळेल.
हा, मिळेल मिळेल तर ठीक आहे, मग असं काय हे नाही म्हणजे
काय तुमचं ऐकून समजा एखाद्याला वाटलं तुमच्यासाठी आहे तर तुम्ही व्यक्त व्हा.
नाही नाही असं नाही.
<chuckles>
मला विनोदी करायला आवडेल, मला म्हणजे काय त्याला म्हणतात, मला हा हे पण आवडेल, सिरियस करायला पण आवडेल.
हां.
मी एक सिरियस पिक्चर पण केला आहे, मी आणि अलका, त्याचं लातूरला केलं होतं शूटिंग. तो पिक्चर सिरियस पिक्चर होता आणि मस्त केला होता, मस्त छानच केलं होतं पिक्चर तो.
अच्छा.
दिग्दर्शक बोलला पिक्चर सॉलिड केला त्याने, घेतलं होतं मला त्या पिक्चरमध्ये.
हां.
त्याचा दुसरा पिक्चर, पहिला पिक्चर त्याने माझा बघितला, तो माझा माझा एक पिक्चर होता कॉमेडी पिक्चर, आणि तो चालला मजबूत, अलकाचा पिक्चर होता तो, तो मजबूत चालला, तो माहेरचा आहेर.
हं. हं. आठवण.
हा पिक्चरने जवळजवळ आठ कोटी धंदा केला.
काय सांगाल त्याच्या आठवणी?
आठवणी म्हणजे त्या पिक्चरला असं होतं की जेवण फक्त पहिले तीन दिवस मिळालं आम्हाला, नंतर पैसे संपले त्या याचे.
हं.
जेवण आम्ही काय नाही, काय नाही, तू गप्प बस, काय करशील ते कर, तू तू पिक्चर कर, शूटिंग बिटिंग चालू राहतो तुझ्या आईने, तू कर. मग आम्ही जिकडे जायचो तिकडे कोण कोणते यायचो आम्ही बघतो. मग अख्ख्या युनिटला आम्ही जेवण बाहेरनं मागवायचो.
अच्छा.
हा आज एक हा उद्या तो उद्या असं मागवायचं. आणि मग आम्ही काय आपण काय करायचं म्हटलं काय नाही, सकाळी बघ इकडे तिकडे बघायचं, बाहेर रात्रीच खायचं. मग झालं काय, एक माझ्याकडे तिकडे एक माणूस आला, मुलगा आला एक, सर आमच्याकडे तुम्ही जेवायला याल काय? म्हटलं मी एकटा? म्हटलं एकटा कसा येणार, मी एकटा येऊ शकणार नाही. नाही तुम्ही चला ना. मग चला म्हटल्यानंतर हलक्यासोबत बसलेलो होते, हे बघ हे सगळे माझ्यावर येतील, हां चालेल. त्यांनी विचारलं मग काय तुम्हाला पाहिजे काय? म्हटलं मग नॉनव्हेज. आणि आम्ही दुपारी जायचो जेवायला, व्हेज नॉनव्हेज काही असं. आम्ही पिक्चर जितके दिवस होते तितकी दुपारी आम्ही एकेकाच्या घरी जाऊन जेव जेवून आलो साताऱ्यामध्ये.
अच्छा. <chuckles> अच्छा.
असं केलं आणि ते पिक्चर संपवलं कसं तरी. आणि त्याला एक डॉक्टर मिळाला तिकडचं, ते पिक्चर त्यांनी घेतलं, मग पैसे पैसे त्यांनी लावले आणि आठ कोटीवर त्यांनी कमवले डॉक्टरने.
हां. हं.
तो तो पिक्चर म्हणजे दुसरा पिक्चर, पहिला माहेरची साडी पिक्चर, त्याच्यानंतर हा पिक्चरचा आला म्हणून तो माहेरचं नाव होतं ना.
माहेरची साडी. हां. हां. हो. <laughs>
ते असं अशी गंमत झाली या पिक्चरची.
म्हणजे परिस्थिती कशीही असो, कामं क करायचे.
कामं करायची, परिस्थिती काही का असणार, आपण आपलं बघायचं.
लक्ष्मीकांत सरांबरोबर पुन्हा जर संधी मिळाली म्हणजे स्वप्नातली भूमिका काय असेल?
स्वप्न ते तो म्हणजे काय, त्याच्याबद्दल काय बोलायचं, त्याच्याबद्दल बरोबर भूमिका म्हणजे कुठली भूमिका असो करायला तयार.
हो ना.
नंतर जायच्या आधी जर म्हटलं काय कसं आहेस, नंतर बोलतो मी. मग तो बोलला नाही रे दोघंच माझे, माझं आणि विजय चव्हाणचं नाव घेतलं, बाकी कोण नाही म्हणे. म्हटलं वेडा आहेस तू, आधी सांगायचं ना आम्हाला काय होतं ते. त्याने फार हे करून घेतलं स्वतःचं.
अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये आहात सर, तर आत्ताच्या नवोदित कलाकारांना तुम्ही काय सल्ला द्याल?
आता एकतर सल्ला द्यायचा म्हटल्यानंतर तो कोण सल्ला देणार आहे आमच्या आमच्यावर, असे ते लोक प्रश्न विचारते. कारण आता असं झालं आहे की सल्ला दे सल्ला देणंसुद्धा एक हे झालं आहे.
ज्यांना घ्यायचंय ते घेतील. <chuckles>
पण काही नाही, सांगतो की जे तुम्हाला आवडेल करायला तेवढंच करायचं, जे नाही आवडत ते करायचं नाही. आणि दुसरं म्हणजे उगीच ह्याच्या मागे लाग त्याच्या मागे लाग म्हणून मागे लागायचं. म्हणजे एका एक ही गोष्ट आहे ही आवडली ती उचलायची आणि ती करायची.
हां.
काही नाही कोण काय करत नाही, काही नाही, उगीच त्याच्या मागे धावायचं.
हं.
ते बरोबर नाही.
अगदी.
एवढं जरी असेल आणि चांगलं असेल तेवढं केलं तरी तुमचा बस झालं.
हं. हां, अगदी खरं आहे. भूमिका मोठीच पाहिजे असं काही नाही.
मोठी पाहिजे असं नाही.
मनाला पटलं तर करा.
हां, पटलं तर करा तुम्ही.
हं, बरोबर आहे. प्रेक्षकांकडून आणि चित्रपटसृष्टीकडून काय अपेक्षा आहेत?
प्रेक्षक तशी हुशार आहेत, म्हणजे त्यांना कळतं लगेच कोण किती काय आहे काय नाही. बघतात पिक्चर कसा आहे काय आहे आणि तेच ठरवतात. दुसऱ्या आठवड्यात आपल्याला कळतं काय त्याचा रिझल्ट. प्रेक्षक हुशार आहेत. प्रेक्षकांनी सुद्धा काही पटांना हजेरी लावली पाहिजे जाऊन. काही पिक्चर खरोखर चांगले असतात, बघण्यासारखे असतात. काही पिक्चर सुरुवातीला असे चांगले असतात, तिथे इतकं हे होतं ह्या प्रेक्षकांमुळे प्रेक्षक तरी वाट लावतात पिक्चरची. प्रेक्षकांनी तरी अशा पिक्चरांना साथ देऊ नये.
एक अशी भन्नाट आठवण, एखादी गंमत, एवढे कॉमेडी विचार हसवलं तुम्ही लोकांना, खूप हसवलंय.
हो, हसवलं भरपूर. आता काय झालं होतं मध्ये मी ब मला जो आजार झाला तेव्हा मी विसर म्हणजे विसर पडतो थोडा.
हां. विसर पडतो थोडासा. हां हां, काय हरकत नाही. तब्येतीची काळजी घ्या.
हा,
मंडळी, चेतन सरांवरून आपण गप्पा मारल्यात, कमेंटमध्ये नक्की लिहा आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. पुढील भागामध्ये तुम्हाला कोणत्या कलाकाराला भेटायला आवडेल नक्की सांगा. धन्यवाद.
धन्यवाद.